नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी सचिन कापुरे आणि आज आपण आलेलो आहोत मेहकर येथील वखार महामंडळ येथे. एक काम चालू असताना पायपांच्यामध्ये तिथे एक विषारी जातीचा कोबरा आहे म्हणून असा बंटी नरवाडे यांना कॉल आला होता. येथे बंटी नरवाडे, चंदू, ऋतिक सुसर हे सर्व सर्पमित्र होते, परंतु मीही तिथे असल्यामुळे हा साप त्यांनी मला रेस्क्यू करायला लावला व मी हा व्यवस्थित रेस्क्यू केला. इलेक्शनची धामधूम चालू असल्यामुळे काही पोलीस मंडळी हेही इथे सर्वे करण्यासाठी आलेले होते. त्यांनी हा साप बघितला. पूर्वी मेहकर येथील वखार महामंडळामध्येच इलेक्शनचे भरपूर कामं व्हायची. हे एक मोठं स्टोरेज होतं व मोठे हॉल इथे उपलब्ध होते. तर आपण हा भारतीय नाग स्पेक्टॅकल कोबरा व्यवस्थितपणे याला इथून पायपांमधून काढलेला आहे व हा जो आहे हा विषारी साप आहे. न्यूरोटॉक्सिक पॉयझन याचं असतं. हा डसल्यानंतर किंवा यांनी बाईट केल्यानंतर तात्काळ आपण जवळील हॉस्पिटल गाठलं पाहिजे. कुठेही न जाता, कोणाचेही अंधश्रद्धा न ठेवता डायरेक्ट आपण हॉस्पिटल गाठावे, हीच आपल्या सर्वांना विनंती. श्री सर्पमित्र विनय कुलकर्णी यांनी आम्हाला सापांची माहिती सर्व दिलेली आहे. त्यांनी प्रशिक्षणही दिलेलं आहे. त्यामुळे सापांची माहिती असल्याशिवाय त्याला हाताळू नये व त्याची व्यवस्थित काळजी करूनच आपण त्याला रेस्क्यू करावे. बॉटल वगैरे नसल्यामुळे आपण एखाद्या बोरीमध्येही त्याला पॅक करू शकतो, परंतु काळजी घेणे महत्त्वाचे.
मित्रांनो, आपण हा साप विषारी जातीचा स्पेक्टॅकल कोबरा आत्ताच रेस्क्यू केलेला आहे. माझ्यासोबत बंटी नरवाडे आणि सर्व सर्पमित्र आहेत. कोणाच्या इथे निघाला होता? हा वखार महामंडळमध्ये हा साप निघलेला आहे. तर आता आपण याला रेस्क्यू केलेला आहे व याचा आता नैसर्गिक अधिवासामध्ये आपण याला सोडून देऊया. धन्यवाद मित्रांनो.
मित्र हो, हा भारतीय नाग नाजा नाजा. या नागाची सर्वाधिक आढळणारी जात ही भारतीय उपखंडात आढळते. याच्या फण्याच्या मागील बाजूस 10चा आकडा असतो. भारतातील हिमालयातील मध्यम ते उच्च रांगा सोडून ही जात सर्वत्रच आढळते. प्रामुख्याने हे नाग शुष्क वातावरण जास्त पसंत करतात, परंतु तसे त्यांचा वावर सर्वत्रच आढळून येतो.
खेडे विभाग, शहरी विभागात सर्वत्र हा साप आढळतो. त्याचं मुख्य शिकार काळा उंदीर हा आहे. जरी तो इतर उंदीर, बेडूक, पक्षी, सरडे आणि इतर सापांना देखील खात असतो. हे आपल्या भक्ष्याला चावल्याने आणि विषबाधा करून पकडणे आणि नंतर ते पूर्ण गिळण्यापूर्वी शिकार अर्धांगवायू होण्याची वाट पाहत असतो. त्यानंतर तो त्याला पूर्णपणे गिळतो. असा हा स्पेक्टॅकल कोब्रा आता आपण नैसर्गिक अधिवासात सोडला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम.